आज आपण या व्हिडिओमध्ये पोस्ट ऑफिसच्या खातेधारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी देणार आहोत. तरी आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, जर का आपले पोस्ट ऑफिसमध्ये खाते असेल तर तुमच्यासाठी हे महत्त्वाचे नियम जाणून घेणे खूप गरजेचे आहे. पोस्ट ऑफिस मधील बचत खात्याशी संबंधित नियमांमध्ये मागेच काही बदल करण्यात आले आहेत. आजच्या या डिजिटल काळात देखील देशातील जास्तीत जास्त लोकांना आपले पैसे पोस्ट ऑफिस खात्यात ठेवायला आणि आपली गुंतवणूक देखील पोस्टातच करायला आपली पहिली पसंती देतात, कारण पोस्टात तुम्हाला इतर बँकांच्या तुलनेत अधिक व्याज मिळते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पोस्ट ऑफिस खात्यात जमा केलेल्या पैशांची किंवा पोस्ट ऑफिसमध्ये केलेल्या गुंतवणुकीच्या पैशांच्या सुरक्षेची गॅरंटी म्हणजेच हमी भारत सरकारकडून दिली जाते. अर्थात केंद्र सरकार या पैशाची हमी देते. त्यामुळे बचत किंवा गुंतवणुकीसाठी पोस्ट ऑफिसमध्ये खाते उघडणे एक सुरक्षित व चांगला पर्याय मानला जातो. अशातच पोस्ट ऑफिस खातेधारकांसाठी एक मोठी व महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आता दर महिन्याला एटीएम कार्ड ट्रान्झॅक्शनवर खातेदारांना अधिक शुल्क म्हणजेच अधिक चार्ज द्यावे लागतील. आता post office एटीएम कार्डवरील चार्जेस इतर बँकाप्रमाणेच राहतील, जसे की मागेच एक ऑक्टोबर पासून हे नवीन नियम लागू करण्यात आले आहेत. आता पाहू पोस्ट ऑफिसच्या खातेधारकांसाठी हे आहेत नियम. नंबर एक, पोस्टाच्या नवीन नियमानुसार बेसिक बचत खातेदारांना एका महिन्यात पाच एटीएम व्यवहारांसाठी कोणतेही चार्ज म्हणजे कोणतेही शुल्क लागणार नाही. मात्र यानंतरच्या होणाऱ्या प्रत्येक व्यवहारांवर दहा रुपये प्लस जीएसटी द्यावा लागेल व बिगर आर्थिक व्यवहारांसाठी पाच रुपये प्लस जीएसटी चार्ज द्यावा लागेल. नंबर दोन, पोस्ट ऑफिसच्या एटीएम डेबिट कार्ड वरील वार्षिक मेंटेनन्स चार्जेस एकशे पंचवीस रुपये प्लस जीएसटी द्यावे लागेल. नंबर तीन, जर का तुमचे पोस्टाचे एटीएम कार्ड हरवले असेल तर पोस्ट विभागाने काढलेल्या नवीन परिपत्रकानुसार नवीन एटीएम कार्ड साठी तीनशे रुपये प्लस जीएसटी एवढा चार्ज तुम्हाला द्यावा लागेल व तसेच खात्यात पैसे नसल्यामुळे एटीएम व्यवहार रद्द झाल्यास ग्राहकांना वीस रुपये प्लस जीएसटी का चार्ज द्यावा लागेल. आता नंबर चार, भारतीय पोस्ट बँक त्यांच्या ग्राहकांना पाठवलेल्या एस एम एस अलर्टसाठी आता बारा रुपये प्लस जीएसटी इतके शुल्क आकारणार आहे. तसेच दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे पोस्टाच्या खातेदारांना किमान शिल्लक म्हणजेच मिनिमम बॅलन्स खात्यात ठेवावा लागेल. जर का खात्यात बॅलन्स नसल्यामुळे पीओएस किंवा एटीएम व्यवहार नाकारला गेला तर ग्राहकांना त्यासाठी वीस रुपये प्लस जीएसटी इतका चार्ज द्यावा लागेल. इतर बँकेच्या एटीएम कार्ड प्रमाणे सरकारने इंडिया पोस्टच्या एटीएम कार्ड वरील मर्यादा देखील निश्चित केली आहे. इंडिया पोस्टच्या अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध असलेल्या माहितीनुसार पोस्टाच्या एटीएम कार्डद्वारे एका दिवसात केवळ पंचवीस हजार रुपये काढले जाऊ शकतात व तसेच तुम्ही एका वेळी फक्त दहा हजार रुपये काढू शकता. जर का तुम्हाला एका दिवसात पंचवीस हजार रुपये काढायचेच असतील तर त्यासाठी तुम्हाला दहा हजार रुपये दोनदा आणि एकदा पाच हजार रुपये काढावे लागतील. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.